श्रीरामपूरमध्ये गेल्या 16 दिवसापासून सुरू असलेल्या व्यापारी आंदोलनाला यश मिळाले आहे. विस्थापित व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी सुरू असलेले आमरण उपोषण अखेर स्थगित करण्यात आले आहे. श्रीरामपूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर व्यापारी नेत्यांनी हा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाची भीमप्रहार न्यूज मराठी चॅनलने सातत्याने दखल घेतली होती आणि व्यापाऱ्यांचा संघर्ष उजेडात आणला होता. पाहूया याबाबतची अधिकची सविस्तर बातमी. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईमुळे विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांना तात्पुरती 5 फूट जागा मिळावी तसेच कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावे या मागणीसाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळ्यासमोर धरणे आंदोलन सुरू होते. 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी या कालावधीत प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे व्यापाऱ्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. तब्बल 40 व्यापाऱ्यांनी उपोषण सुरू केले, मात्र त्यापैकी तिघांची तब्येत खालावली. एक जण तर ICU मध्ये दाखल करण्यात आला. उपोषणकर्त्याची प्रकृती गंभीर होत असल्याने प्रशासन हलले आणि श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी व्यापाऱ्यांना लेखी आश्वासन दिले. या आश्वासनानुसार शहरातील सरकारी जागा नगरपालिकेकडे हस्तांतरित केल्यानंतर व्यापाऱ्यांचे पुनर्वसन नगरपालिकेच्या नियमानुसार केले जाणार आहे. या निर्णयानंतर विस्थापित व्यापाऱ्यांनी उपोषण सोडले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले आहे. त्यांनी सांगितले आहे की नगरपालिकेने प्रस्ताव पाठवला असून शासन लवकर त्यावर निर्णय घेईल. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये तसेच विस्थापित व्यापारी उपस्थित होते.
शहरासाठीच कारवाई करत आहे. तुम्हाला कुणालाही वाऱ्यावर प्रशासन सोडणार नाही. आमचे सर्व लोकप्रतिनिधी आणि हे आम्ही मिळून एक जागा मागणीचे प्रस्ताव करणार आहोत आणि जागा मागणी लवकरात लवकर ताब्यात घेऊन जे जे लोक विस्थापित झाले त्या विस्थापितांसाठी नव्याने काहीतरी सुविधा निर्माण करण्याचा प्रशासन प्रयत्न करेल.
पुनर्वसन समितीच्या वतीने गेली 5 दिवसा 6 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. काल मी या उपोषणाला भेट दिली, भेट दिली, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यानंतर आमचे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय साहेब, सर्वच व्यापारी बंधू यांची चर्चा केल्यानंतर सीओ साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब, लवकरात लवकर या लोकांचं उपोषण सुटलं पाहिजे, या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. तर आपण तात्काळ त्यांच्या पाठीमागची जागा आहे पोलीस स्टेशनची किंवा मंडईची, त्याचा वाढीव प्रस्ताव तयार करावा, त्या ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्स पुढे राहील, ऑफिसेस पाठीमागे राहील, अशी तुर्तास ते जे व्यवस्था करावी. हा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रालयामध्ये पाठवून त्या ठिकाणी ती जागा नगरपालिकेकडे वर्ग करावी, त्या ठिकाणी मोठी इमारत उभा करावी, या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी तात्काळ विनंती मान्य करून त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र आपल्याला दिलेलं आहे.
मुख्याधिकारी आदरणीय मच्छिंद्रजी घोलप साहेब, त्याच पद्धतीने भाजपाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ दिनकर, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय गौतमजी उपाध्ये, यांनी मध्यस्थी करून त्यानंतर घोलप साहेबांनी देखील या ठिकाणी जे व्यापारी लोक उपोषणाला बसलेले त्यांची दखल घेऊन या ठिकाणी आपल्याला लेखी दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं का या ठिकाणचा जो व्यापारी आहे, विस्थापित व्यापारी, त्याचा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी पुनर्वसन करणार आहोत. त्यासाठी घोलप साहेबांनी पालकमंत्री महोदयाकडे प्रस्ताव पाठवलेले आहे काही जागे. आपण देखील भाऊ त्यांना या ठिकाणी काही जागेचे प्रस्ताव पाठवण्यासाठी आपण त्यांना सुचवणार आहोत. तर मला या ठिकाणी घोलप साहेबांना विनंती आहे तर ते प्रस्ताव देखील आपण त्या ठिकाणी पाठवावं आणि लवकरात लवकर ती जागा आपल्या नगरपालिकेकडे वर्ग करून येत्या वर्षभरामध्ये ते व्यापारी संकुलन आपण त्या ठिकाणी बांधावं आणि या ठिकाणचा जो व्यापारी आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे. नंतरच्या काळामध्ये साहेब आम्हाला या ठिकाणी अनुभव आहे, कारण जो वंचित घटक असतो, जो व्यापारी असतो, जो बाधित असतो, तो बाजूलाच राहतो आणि या ठिकाणी बिल्डर टोळी जागृत होऊन त्या ठिकाणी ते जास्त पैसे मोजून त्या ठिकाणी त्याला म्हणजे त्याचा तो लाभ घेत असतो. तर साहेब तुम्हाला या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आहे का असं न होता खऱ्या अर्थानं ज्याचं या ठिकाणी दुकान गेलेलं आहे, ज्याचं या ठिकाणी घर गेलेलं आहे, जो विस्थापित आहे, खऱ्या अर्थानं त्याला या ठिकाणी न्याय मिळणं गरजेचं आहे आणि तो न्याय तुम्ही द्याल अशी या ठिकाणी आम्हाला खात्री आहे.
BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलने हे आंदोलन सुरू असतानाच सतत व्यापाऱ्यांच्या मागण्यांना वाचा फोडली, प्रशासनाचा निषेध नोंदवला आणि शासनाची भूमिकाही समोर आणली. त्यामुळे प्रशासनाला अखेर झुकावे लागले आणि व्यापाऱ्यांना लेखी आश्वासन मिळाले. श्रीरामपूरमधील व्यापाऱ्यांचे पुनर्वसन लवकरात लवकर व्हावे अशी अपेक्षा आहे. पुढील अपडेटसाठी आणि समाजातील वंचित शोषित घटकांचा आवाज बुलंद करण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठीला सबस्क्राईब करा.